साईडला साईडला साईडला.
ताई, कुठं चालला होतात? कोणतं गाव होतं तुमचं? किती लोक होते गाडीत? किती वाजता घटना घडली आहे?
घटना ही रात्री अडीच वाजता.
जालन्यावरून तुळजापूरला दर्शनासाठी जात होतात.
आणि लातूरला जाताना नाही, आणि कधी Beed बीडचं काढतो तिकीट याचं.
हा भैया, निघाले ते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जवळ मध्यरात्री एक अपघात घडला आहे. या अपघातामध्ये चौदा जण गंभीररित्या जखमी झालेत. हे चौदा जण जालना शहरातील आहेत आणि हे तुळजापूरला दर्शनासाठी जात होते. बीडपासूनच जवळ असलेल्या मांजरसुंबा परिसरात त्यांच्या गाडीला डिवायडरला धडक लागली आणि ही गाडी जवळपास त्याच रस्त्यावर पलटी झाली. या गाडीने जवळपास दहा पलट्या घेतल्याची माहिती येते आहे. तर या गाडीमध्ये जवळपास अठरा लोक होते, त्यापैकी चौदा लोकांना गंभीररित्या मार लागला आहे. त्यांना तात्काळ बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये मध्यरात्री आणण्यात आलं. त्यांच्यावर योग्य ते उपचार केलेत आणि आता त्यांना बीड बीडकडनं जालन्याकडं पुढील उपचारासाठी त्यांचे नातेवाईक घेऊन गेलेत. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
रात्री नाईट ड्युटीवर कार्यरत असताना सुमारे तीन ते साडेतीनच्या दरम्यान चौदा लोक अपघात अपघातांचा चौदा चौदा लोकांचा मांजरसुंबा घाटमध्ये अपघात झाला. ते चौदाचे चौदा लोक एकत्र आले. एकत्र आल्या कारणाने एकच गोंधळ झाला. सर्वांच्या जवळपास तेरा पेशंटला, चौदापैकी तेरा पेशंटला डोक्याला मार लागला होता आणि डोक्याचा मार बऱ्यापैकी एकेकाला दहा ते बारा स्टिच कमीत कमी बसतील असा मार होता. प्रत्येकावर आपण सर्वांनी एक जिल्हा रुग्णालयातील सर्व टीम, ब्रदर, कॅज्युअल्टीमधील इतर स्टाफ देखील आले वॉर्डमधले, त्यांनी मदत केली. आपण त्यांना योग्य ते प्राथमिक उपचार दिला. सर्वांचे सी टी स्कॅन केले. सी टी स्कॅनमध्ये कोणाच्याही मेंदूला आतून कोणत्याही प्रकारचे इजा न झाल्यामुळे सर्व पेशंट सध्या व्यवस्थित आहेत. सर्वांवर योग्य ते उपचार चालू आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.